अगदी कितीही घाई असली ना तरीही एकदम झटपट आणि चटपटीत बनणारा नाश्ता आज आपण बनवतोय. नमस्कार मंडळी, मी आनंदी, anandiabhijeet ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर सगळ्यात आधी नाश्त्यासाठी पेस्ट बनवून घेऊया. तर त्यासाठी 8 ते 10 लसूण, 1 चमचा मीठ आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या लागणार आहे. तर हे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं वाटण आपल्याला हवंय. तर दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला इथे लागणार आहे. एक आहे दुधी भोपळा. दुधी भोपळा हा फ्रेश असायला हवा. तो वापरण्यासाठी थोडा खाऊन बघावा, कडू लागला तर कृपया तो वापरू नका. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे बाजरीचं पीठ. बाजरीचं पीठ मी 3 वाटी घेतलंय. या प्रकारची वाटी प्रत्येकाकडेच असेल तर या वाटीने मोजून पीठ घ्यायचंय. आता हा दुधी आपल्याला किसून घ्यायचा आहे, त्यासाठी त्याचे 2 ते 3 तुकडे करून घ्यायचे, म्हणजे किसायला ते अगदी सोयीस्कर पडेल. शक्यतो दुधी किसण्याआधी ज्या भांड्यात आपण किसतोय त्या भांड्यात 3 ते 4 ग्लास पाणी टाकायचं आणि मग दुधी किसायचा. यामुळे दुधी कमी प्रमाणात काळा पडतो. आता दुधी किसून होतोय तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि स्क्रीनवरील टार्गेट सक्सेसफुल करा. दुधी पूर्ण किसून झाला की तो अजून पाणी टाकून धुवून घ्यायचा आहे. धुवून झाला की तो हाताने पिळून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व जे पाणी आहे त्यातलं ते पूर्णपणे निघेल. उरलेलं पाणीही परत वापरलं तरीही चालणार आहे. आता सर्व किस एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. भांड्यात काढून घेतलेला किस एका परातीमध्ये काढून मोकळा करून घ्यायचा आहे. आणि आता ह्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर वाटून घेतलेल्या लसूण मिरची पेस्ट घालायची आणि आपण सुरुवातीलाच 2 वाटीचं पीठ आहे बाजरीचं ते घालून घ्यायचंय. सुरुवातीला फक्त 2 वाटी पीठ घालायचंय आणि आता हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर गरजेनुसार पाणी व उरलेलं पीठ घालून हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. तर अशा प्रकारे आपलं नाश्त्यासाठीचं जे मिश्रण आहे किंवा पीठ आहे ते इथे तयार आहे.
तर आता कुठलाही कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, तो शक्यतो ओला करून घ्यायचा, पाण्याने व्यवस्थित ओला करून घ्यायचा आहे. आणि आता यावर तयार केलेल्या पिठाचा गोळा ठेवून तो दाखवल्याप्रमाणे थापून घ्यायचा आहे. अगदी झटपट आणि कुठलेही जास्त कष्ट न घेता एकदम खमंग आणि चवदार हा नाश्ता बनतो. छान गोलाकार थापून झालं की कापडासहित तव्यावर व्यवस्थित हे थालीपीठ सोडायचंय. आणि आता गरजेनुसार तेल लावून ते व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यात कांदा वगैरे घातला तरीही चालणार आहे, पण कांदा नसला तरीही अगदी खमंग चवीला हा नाश्ता आहे. आता एक थालीपीठ भाजून होतंय तोपर्यंत दुसरंही थालीपीठ तयार करून घ्यायचंय. छान व्यवस्थित गोलाकार थापून घ्यायचं आहे. तुम्ही हे थालीपीठ करताना ह्यामध्ये बाजरीच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ वापरलं तरीही चालणार आहे किंवा ह्यामध्ये अजून पीठ ॲड केले तरीही चालणार आहे. आता अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये त्याचबरोबर कुठलीही जास्तीची तयारी न करता तुम्ही हा नाश्ता एकदम झटपट जरूर नक्की ट्राय करा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. तुम्ही हा नाश्ता लोणचं, दही किंवा लसणाची चटणीसोबत देखील सर्व करू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रुचकर, चवदार आणि खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत छान छान खात राहा आणि आनंदी राहा.